क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय ज्योती, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
शिरपूर वरवाडे येथे अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय माळी महासंघ शिरपूर तालुकातर्फे महात्मा फुले पुतळ्यास फुलहार, श्रीफळ, पुष्पगुच्छ शिरपूरचे आमदार माननीय काशीराम दादा पावरा, तालुक्याचे शिल्पकार माननीय भूपेशभाई पटेल, शिरपूर प्रांत शरद मंडलिक, शिरपूर तहसीलदार महेंद्र माळी, मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे, शी व न पा प्रशासकीय अधिकारी संजय हासवाणी, भाजपा जिल्हा अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, भाजपा जिल्हा सरचिटणीस अरुण भाऊ धोबी, भाजपा शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी, उद्योगपती चिंतनभाई पटेल, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तुषार भाऊ रंधे, कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन माननीय के डी पाटील सर, ओबीसी प्रदेश अध्यक्ष श्यामकांत ईशी, शी व न पा माजी उपनगर अध्यक्ष काशीनाथ माळी, माजी उपनगर अध्यक्ष मोतीलाल माळी, अखिल भारतीय माळी महासंघ नाशिक विभागीय अध्यक्ष वासुदेव देवरे या प्रमुख अतिथींच्या हस्ते फुलहार, फुलगुच्छ अर्पण करून जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणा देण्यात आल्यात. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थितीत समता परिषद शिरपूर तालुका अध्यक्ष पिंटू माळी, नगरसेवक दीपक माळी, नगरसेवक संजय सोनवणे, माजी नगरसेवक दिलीप बोरसे, शी व न पा शिक्षण मंडळ सदस्य देविदास माळी, माजी सरपंच हिंगोणी मिलिंद पाटील, सामाजिक कार्यकर्ता भालेराव माळी, समता परिषद युवा अध्यक्ष जय माळी, उत्तम माळी सर, बाबूलाल माळी, भटूभाऊ माळी, अखिल भारतीय माळी महासंघ धुळे जिल्हा मार्गदर्शक श्रीराम माळी, उपाध्यक्ष संतोष माळी, गोकुळबापू राजपूत, नितीन माळी, बिपिन तेले, वरवाडे संत सावता माळी समाज ट्रस्ट वसंत माळी, शिरपूर तालुका अध्यक्ष सुनील माळी, कर्मचारी आघाडी सुधाकर माळी सर, आर जे सोनवणे, जिल्हा सदस्य अधिकार माळी, भैया माळी सर, संदीप माळी, राहुल माळी, पत्रकार युवराज माळी सर, सतीश पाटील, कोळी संघटना अध्यक्ष विनायक कोळी, प्यारे मोहन, पोलीस पाटील संघटना शिरपूर तालुका अध्यक्ष विनय माळी, शी व न पा वाहन प्रमुख जयवंत माळी, नारायण माळी, साहेबराव माळी, विजय बागुलसर, चंदूभाऊ चौधरी, नाना माळी, किशोर ठाकरे, मोहन माळी, दत्तू माळी, कैलास माळी, गोपाळ ठाकरे, कंचन माळी, धनराज माळी, दौलत कोळी, पप्पू बारी, शिवाजी माळी, प्रकाश देवरे, प्रभू माळी, डी जे पाटील, भटू जैन, भैया माळी, योगेश माळी, दासभो माळी, जितेंद्र माळी असे अनेक सर्व समाज बांधव उपस्थित होते. जय ज्योती जय क्रांतीचा जल्लोष करण्यात आला. अखिल भारतीय माळी महासंघ शिरपूर तालुका पदाधिकारींचे सहकार्य लाभले. Majha Khandesh news bureau, Shirpur.